लय जड झाला अंग तेवीस दिवस.
त्या त्याच्यामुळे त्या पेंटरनं ऑटो घेतले कटाळून.
हम्म. नाही काम आहे हो, थोडं दवाखान्याचं काम असल्याने मी घरीच आहे.
हा, दवाखान्यात
काम चालू आहे तिकडे जाऊ नको माहीत मला, परभणीकडे काम चालू आहे माझं.
तेवढं लांब मग
हम्म. आता ते घरी त्याच्यामुळं त्याच्यामुळे मेळ लागणार गेला.
मालक बी लई चंद्री झाली त्याची. मग चौकशा करू करू आणणार काही ते फरशीचं काम
हम्म, नाही मोठं आहे काम तिकडे चालू आहे.
हम्म.
अं, हेच कार्यक्रम जाणं येणं, परत आता पुरीचा बड्डे येते तेरा तारखेला, पुरीच्या पुरीचा.
हा जाऊन.
मी म्हणलं ये जर येतो म्हणलं बारा तारखेला, दहा बारा दिवस करून.
हा
आता हे इतके दिवस अंग सुस्तावले, आता कुठं जाऊन मुकामीच केल्याशिवाय कामाचं लेवल लागणार आता.
मग हा लेवल
लय जड झाले अंग.
आपल्याला बसून जमते.
चलो चलो मामा चलो, आगे बढ़ो.
हम्म.
तर मला कुठे गेलं मग बोलायचा
हा जरा पाहुणा ते लेवल कोरड्या म्हणजे काय खात होते.
चार बार गाव आहे.
हे बघा महादू आहे बघा, हे महादू ओळखता का ह्याला? कामगार आहे, खूप खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय.
साल डेढ़ सौ साल से काम करता है.
बहुत साल का एक्सपीरियंस है उन्हें, लेबर काम करता है. देखिए
माल तो ऐसा बनाता है जैसे मलाई.
बहुत बढ़िया माल बनाता है, बहुत बढ़िया काम करता है. देखिए.
माझा व्हिडिओ झाला ते.
चला मित्रांनो लाईव्ह या फटाफट, लाईव्ह चालू केलंय, लाईव्हला या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. चला लाईव्ह या फटाफट, शिशीवरले खाली या सगळेच. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी सहकार्य करा.
महादूचा व्हिडिओ झाला.
हे घराचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने मिस्त्री आणि कामगार काम करत आहेत. त्या कामगारासाठी एक लाईक होऊ द्या. हे बघा,
गरीब आहे म्हणावं कामगार. एक पाय एक पाय खाली केलाय.
स्वागत आहे आपले. घर काम चालू आहे. हो ताई, घर काम चालू आहे. बघा मिस्त्री चांगल्या पद्धतीने काम करतात. स्वागत आहे ताई आपली लाईव्हमध्ये. खूप खूप अभिनंदन लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. खूप छान वाटतं ताई, असंच लाईव्ह चालू केलं की आमच्याही लाईव्हला एक दोघं आले तर आम्हाला चांगलं वाटते, सपोर्टिंग. खूप छान ताई, लाईव्हला याबद्दल धन्यवाद. अभिनंदन ताई साहेब आपली लाईव्हमध्ये खूप खूप अभिनंदन. बरं वाटलं ताई तुम्ही लाईव्हला याबद्दल अभिनंदन अभिनंदन. घरकाम चालू आहे, खूप खूप स्वागत आहे. बघा या अशा पद्धतीने घरकाम डिझाईन केलेली आहे मिस्त्रीने. लाईक करा ताई, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही एकच कमेंट करून जाता लगेच, एक दोन मिनिट वेळ द्या. खूप खूप अभिनंदन ताई साहेब, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले, धन्यवाद.
लाईक मिळालं नाही ताई तुमचं, लाईक करा. अरे खूप खूप अभिनंदन. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं नाही ताई तुमचं, लाईक दिसत नाही. लाईक करा, लाईक कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा ताई, लाईक करा. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. चला बोलत चला, डबल डबल टाईप करत चला. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. चला ताई, तुमचा लाईक मिळाला नाही, लाईक करा. लाईक केलं नाही ताई तुम्ही, लाईक करा. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे ताई. आवाज येतोय का मला तुमच्याकडे? गेलो का तुम्ही? हाय करा एक बार.
लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले, खूप खूप स्वागत आहे. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. चला ताई, लाईक मिळालं नाही तुमचं, लाईक करा. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार ताई साहेब, स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. खूप खूप अभिनंदन. गुड मॉर्निंग ताई साहेब, तुम्हाला लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. Like done. ते अगोदरच्या ताईने लाईक केली नाहीत वाटतंय, तुमचं लाईक मिळालं, अभिनंदन. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे ताई साहेब आपली लाईव्हमध्ये. झाला का चहा? चहा पाणी नाश्ता जेवण सर्व झालं ताई. वेळ होता थोडासा म्हणून लाईव्ह चालू केलो. धन्यवाद, तुम्ही आलात लाईव्हला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे ताई. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. असंच सपोर्ट करत चला, एकमेकाचे व्हिडिओ बघत चला, लाईक कमेंट करत चला. खूप खूप अभिनंदन ताई लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात दादा? हो ताई, मी मजेत आहे सध्या. तुम्ही कसे आहात ताई? तुमचं चहा पाणी झालं का? तुमची लाईव्ह कधी आहे कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग ताई, लाईक डन केल्याबद्दल अभिनंदन. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. खूप खूप चांगलं वाटलं ताई तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. ताई तुमचा लाईव्ह कधी असतो कमेंट करा. मी मॅसेज मी मॅसेज मजेत आहे दादा. हो का ताई, मजेत राहा, खूप खूप आनंदी राहा. अभिनंदन ताई साहेब, खूप खूप बरं वाटलं तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. अभिनंदन ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे ताई साहेब आपली लाईव्हमध्ये.
धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. तुमचं लाईक डन झालेलं आहे. अगोदरच्या ताईने लाईक केलेलं नाही, ते पण ताई सारखं लाईव्ह येतात, लाईक केले नाही ताईनं. अभिनंदन ताई साहेब, तुम्ही लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला थोडासा वेळ दिल्याबद्दल हार्दिक हार्दिक स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. अगदी मनापासून स्वागत आहे. खूप खूप अभिनंदन ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे ताई आपली लाईव्हमध्ये.
चालतं, मग येतो का जरा वीस पंधरा आले.
खूप खूप स्वागत आहे ताई, अगदी मनापासून स्वागत आहे आपले लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत चला, असंच लाईव्हला एकमेकाचे येत चला, व्हिडिओ बघत चला. मी पण तुमचे व्हिडिओ बघतो ताई. तुमच्या लाईव्हला मला इंग्लिश वाचता येत नाही, त्याच्यामुळं मला कोण आहे हे समजत नाही. पण मी लाईव्ह यूट्यूब उघडल्या उघडल्या लाईव्ह ज्याचा येतो त्याच्या प्रत्येकाच्या लाईव्हला जात असतो मी. सर्व ताईदादांना सपोर्ट करत असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप चांगलं वाटलं ताई, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. चला बोलत चला, कमेंट करत चला, डबल डबल टाईप करत चला. नमस्कार ताई साहेब, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. Good morning, good morning, good morning ताई साहेब, गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप अभिनंदन ताई, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अगदी मनापासून स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. फार छान वाटलं ताई साहेब, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अभिनंदन ताई साहेब, लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई साहेब, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अगदी मनापासून स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. ताई कुण्या जिल्ह्यातून लाईव्ह बघता? कमेंट करा बरं एक बार. कुण्या जिल्ह्यातून लाईव्ह बघता कमेंट करा एक बार. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा ताई एक बार. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये, खूप खूप अभिनंदन लाईव्ह आल्याबद्दल. धन्यवाद ताई साहेब. वा वा वा, धन्यवाद.
आता आमचा एवढं व्हिडिओ आमचा एवढा बनवला म्हणजे तुम्हाला नमस्कार
पल्लवी ताई आहे. हो ताई, पल्लवी ताई स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. कोणता जिल्हा ताई?
आमच्या बायासाहेबाचा व्हिडिओ आहे.
कोणता जिल्हा ताई साहेब? हे बघा घराचे काम चालू आहे आणि हे अशा पद्धतीने काम करतात मिस्त्री. पल्लवी ताई बघा माझ्या घराचे काम चालू आहे, हे मिस्त्री आहेत. कोणता जिल्हा ताई?
रे.
पुण्या जिल्ह्यातून.
ते माल द्यायचे का तुला?
हे बघा घरकाम चालू आहे. हे बांधकामामध्ये डिझाईन अशा पद्धतीने केलेली आहे बघा.
हा, ते पांढरा चारा गेला मित्र गाडीचा. आता विचारतो काय प्रॉब्लेम.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा हे घरकाम बघा, मिस्त्रीने अशा पद्धतीने बांधकामामध्ये डिझाईन काढलेली आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे ताई आपले लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत. लाईव्हला आल्याबद्दल स्वागत ताई. श्री स्वामी समर्थ. हे बघा ताई साहेब, स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. घराचं काम चालू आहे, अशा पद्धतीने घर काम करत आहे ते मिस्त्री. कोणता जिल्हा ताई?
आता नाही रे, रात्रीच रे.
आधी राहते का जेवायचं ईडी पुच्ची?
बारा वाजता जेव्हा.
कोणता जिल्हा आहे ताई आपला?
नाही, आधी पाच टाकतो नाही.
हा.
आता करा म्हणा ईडी पुच्ची.
कोण म्हणाले?
स्वागत आहे आपले ताई साहेब, खूप खूप स्वागत आहे लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन ताई साहेब, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye. खूप खूप धन्यवाद ताई साहेब, लाईव्हला याबद्दल, वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा. ताई कोणता जिल्हा कमेंट करून सांगा.
तरी लागते लोक बघ.
कोणता जिल्हा ताई कमेंट करून सांगा. बाय बाय ताई, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे ताई साहेब.
दे मग मला.
कुण्या जिल्ह्यातून लाईव्ह बघता कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. अभिनंदन ताई साहेब, थोडासा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद ताई. बाय बाय ताई, बाय बाय. अभिनंदन, अभिनंदन ताई साहेब,
मी म्हणल्यावर काय मी म्हणला त्याच्या आईला म्हणला मी आता लोक हे म्हणाले तोर चौक भेटते पन्नास एकर इतके संसारा भेटते. हा ते बावली आता गोष्टी. हा ते कालच म्हणत होती आईला काय म्हणा जा. हम्म
खूप खूप अभिनंदन. Bye bye.
या मी आलेल्या
अभिनंदन ताई साहेब, अभिनंदन. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
घरात कशाला त्या पुरी बांधायची तिथं आणि लेकरं आणि आता देऊ
आपण
चला लाईव्ह या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. चला सर्वांनी. काय नाही.
ये जा कुणाच्या समोरली रिकामी जागा, कुणाच्या रिकामी जागा
हां, ते बोर्ड लावले की तिथं वाचा.
ठीक आहे.
नमस्कार प्रशांत दादा, नमस्कार नमस्कार. तुम्हाला पण लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे आपले, अगदी मनापासून स्वागत. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन केले, स्वागत आहे आपले. लाईव्ह केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. अभिनंदन अभिनंदन. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. लाईक डन केल्याबद्दल अभिनंदन, अगदी मनापासून स्वागत आहे आपले. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. अभिनंदन अभिनंदन. पुण्या जिल्ह्यातून बघता लाईव्ह कमेंट करा, मराठीत नाव कमेंट करा, मला इंग्लिश वाचता येत नाही. कोणता जिल्हा आपला, मला नाव ओळखू येत नाही. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे माझं,
काय
जेवण झालं आहे. तुमचं झालं का जेवण? जेवण करूनच लाईव्ह घेत आहे आता. वेळ आहे एक बावीस तेवीस दिवस झाले मी कामावर नाही सध्या.
त्याच्यामुळं वेळ देत आहे सर्वांना, लाईव्ह घेत आहे मी. कामावर गेल्याच्या नंतर वेळ भेटत नसतो मला. तुमचं झालं का जेवण? कोणता जिल्हा? कमेंट करा. पंढरपूर दादा विसरलो का? हो हो सॉरी ताई, आठवण राहत नाही हो ताई. खूप खूप स्वागत आहे आपले. विसरलो नाही ताई, नाव लक्षात राहत नाही. पंढरपूर दादा विसरले का? नाही ताई, विसरलो नाही. ओळखू येत नाही नाव, वाचता येत नाही मला. खूप खूप अभिनंदन ताई, स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. तुमचं झालं का जेवण? हो चालू आहे. ओके ताई, जेवण करा. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये, जेवण करा.
विनोद भैया, थोडं खडी लेवा का एक टोपला आणखी इकडं माल बनवतो.
जेवण चालू आहे.
इथे वरीत
वरी जाना, वरी माल बनलेला आहे, त्याच्यामध्ये एक टोपला एक टोपला आणा.
येतो जाणं.
एक टोपला म्हणजे उगाच थोडा आणा,
बरं, अर्ध.
अर्धा अर्ध आणा.
हा, अर्ध.
गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये, धन्यवाद.
लाव लाव एक टोपला भर गेला.
बस.
चला बोलत चला, कमेंट करत चला, एकमेकाचे व्हिडिओ बघत चला. खूप खूप धन्यवाद पंढरपूरकर ताई, अभिनंदन.
वरी जाणार आहे का त्यानं खाली? खाली बनवा मग.
पोत आणा.
पाहिजे होते मला.
स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. चला पटापट कमेंट करा, डबल डबल टाईप करत चला. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये.
छोकऱ्या नाही मिल रहे. मामा उठा.
सपोर्टिंग कमेंट खूप छान.
काय झालं बरकत?
सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल अभिनंदन. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट खूप छान. सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट खूप छान.
हा हा मी काय म्हणालतो,
कोण काय करतो?
ते साईडचे हे टाकून घेऊ का म्हणालतो पडदे पावसासाठी.
सपोर्टिंग कमेंट खूप छान.
बाहेर थोडा दिवाल छोटे छोटे सिमेंट उचलून दिलं का घरी? सिमेंट उचलून द्या.
हे पाहिजे पोत.
पोतं घ्या की मग तो का तिकडे बाहेर आहे.
सळ्या आहे का? माप करून घ्या. हो, ते सळ्या आहे का?
मापाच्या ते इथं मग खाली रूम मध्ये
सपोर्टिंग कमेंट खूप छान. धन्यवाद. Supporting comment,
धन्यवाद धन्यवाद पार्टी आभारी आहे म्हणून.
supporting comment.
इकडे सांगा पार्टी काय पार्टी.